आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण करू शकणाऱ्या शहरातील दोन सराईतांना पोलिसांनी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार केले आहे. आणखी काही सराईतांना तडीपार करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. रेहान उर्फ रियाज शहाजहान मकानदार, वय सत्तावीस, राहणार समाधान नगर, अक्कलकोट रोड आणि शुभम सिद्धाराम गायकवाड, वय एकोणतीस, राहणार सुंदरम नगर, विजापूर रोड, सोलापूर अशी तडीपार केलेल्या दोघांची नावे आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाया सुरू केल्या आहेत. त्यानुसार मकानदार आणि गायकवाड यांना पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी तडीपार केले आहे. शुभम सिद्धाराम गायकवाड याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीत गुंडगिरी करणे, शिवीगाळ, दमदाटी, मारहाण करून दहशत निर्माण करणे, लोकांच्या जीवितास हानी पोहोचवणे, महिलांना लज्जा वाटेल असे कृत्य करणे अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे सहा गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगाने या आरोपीवर तडीपार कारवाई करण्यात आली असून आरोपीला तळेगाव दाभाडे, पुणे येथे सोडण्यात आले आहे.